जेव्हा अंडे बाहेरच्या शक्तीचा वापर करून फोडले जाते तेव्हा आयुष्य संपतं. जेव्हा आतमध्ये असलेल्या शक्तीचा वापर करून फुटते तेव्हा आयुष्य सुरू होते. महान गोष्टींची सुरुवात नेहमी आतून होत असते. कधीकधी आयुष्यात प्रगती करण्यासाठी दुःख येणं गरजेचं आहे. काही मोठं मिळवण्यासाठी काहीतरी गमावणं गरजेचं असतं. कधीकधी काही धडे आयुष्यात आलेली मोठी संकटे शिकवून जातात. जर तुम्ही स्वतःच स्वतःची किंमत करत नसाल, रिस्पेक्ट करत नसाल, तर दुसरे तुमचा रिस्पेक्ट करतील ही अपेक्षा करणं चुकीचं आहे. जेव्हा लोक या भ्रमात जगतात त्यांच्यावर कोणीतरी नजर ठेवून आहे, त्यावेळेस लोक चांगली वागतात, चांगल्या प्रकारे काम करत असतात. मूर्खपणा म्हणजे सत्य माहीत असणं, सत्य पाहणं, तरीसुद्धा खोट्या गोष्टींवर विश्वास ठेवणं. या जगात सर्वात दुःखी ती लोकं असतात ज्यांच्याकडे सर्व काही आहे, परंतु ते कोणाशीही शेअर करू शकत नाहीत. काही माणसं खोट्या फुलांसारखी असतात. ती लांबून फार सुंदर दिसतात, पण जवळ गेल्यावर कळतं की ती काहीच कामाची नाहीत. एखादी व्यक्ती तुमच्याशी लोकांबद्दल कशी बोलते ते काळजीपूर्वक ऐका, कारण इतर लोकांसमोर सुद्धा ही व्यक्ती तुमच्याबद्दल असंच बोलत असणार. बदल कधीच वेदनादायक नसतो, फक्त बदल करताना येणारा रेझिस्टन्स वेदनादायक असतो. जर तुम्हाला एकाच व्यक्तीचे विचार वारंवार येत असतील तर याचा अर्थ शक्यता आहे की तुम्ही त्या व्यक्तीच्या प्रेमात पडलेला आहात. जर तुम्हाला स्ट्रॉंग बनायचं असेल तर एकटं असताना आनंदी राहायला शिका. दुःख तुम्हाला मजबूत बनवतात, भीती तुम्हाला शूर बनवते, प्रेमभंग तुम्हाला शहाणं बनवतं.